सांगलीच्या गणेश नगरमध्ये पतीच्या अनैतिक संबंधांना कंटाळून एका विवाहितेने आत्महत्या केली आहे. पती, सासू व नणंद यांच्या विरोधात पोलिसात तक्रार दाखल करण्यात आली आहे. सांगलीत गणेश नगरमध्ये राहणाऱ्या विवाहितेने आपल्या राहत्या घरी गळफास घेऊन आत्महत्या केली. पतीच्या अनैतिक संबंधांना कंटाळून या विवाहितेने आत्महत्या केल्याची माहेरच्या मंडळींचे मत आहे. समीना अब्दुल कबीर मुल्ला असे या दुर्दैवी विवाहितेचे नाव असून समीनाने आत्महत्या केली नाही तर तिचा घातपात झाल्याचा आरोपही माहेरच्या नातेवाईकांनी केला आहे. त्यामुळे सांगली सिव्हिल आवारामध्ये मयत नातेवाईकांची गर्दी झाली होती. याबाबत पती, सासू, नणंद यांच्या विरोधात शहर पोलिसात तक्रार देण्यात आली आहे.
एक वर्ष झालं मी 12 महिने आजला करून देऊन त्या मुलगीला हे चांगलं होईल म्हणून करून दिलो हिला. पर तिने ती मोठी नणंदूबाई तिची नणंद आहे आणि ती सासू सगळी मिळून घरात आमची आम्ही चांगलं बघता मुलगीला मग घेऊन गेलं, करून आणलं. ते नंतर हिने आणि भावाला आणि करून तिच्या भनीची पोरगी नात म्हणजे मामाची तिची भाची तिची आणि हिच्या संपर्क होता आणि त्यात मला माहीत नव्हतं, पण माहीत नव्हतं. ते नंतर काय केलं तो दोघं मी स्वतः घरला तिच्या आल्यानंतर तिच्या हातरूमध्ये मी स्वतः बघून गेलो, तरी पण झाकून ठेवलं, माझ्या मुलगीला दाबून ठेवलं मी. आणि दाबून ठेवल्यानंतर गेला न्यायपुरा मुलगीला शिक्षा व्हावं सगळ्याशी नाही काय. आणि हे अधिक अतिक्रम माझ्या मुलगीला करून हिने रात्री फाशी घातल्या तिने.